खूप साध्या सोप्या पद्धतीत कापसाहून मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारे परफेक्ट योग्य प्रमाण घेऊन दही वडे घरच्या घरी कसे तयार करायचे ते बघणार आहोत. दही वडे कसे असावे? कापसासारखे मऊ लुसलुशीत आणि जिभेवर ठेवताच विरघळणारे. हा हा हा, वाव, एकदम भारी दही वडे सुद्धा अगदी तसेच झालेत. या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप संपूर्ण दहीवड्याची आज आपण गोड दह्याची सगळ्याची रेसिपी सोपी करून सांगितली आहे. या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप गोड दह्याची चटणी, चिंचेची चटणी, हिरवी चटणी कशी करायची ते देखील सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला आपण चटपटीत अशी चिंचेची आणि गुळाची चटणी करायला घेऊयात. त्यासाठी ते मी एक वाटी चिंच घेतलेली आहे. ते आता आपल्याला एका बाउलमध्ये काढून स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची सुरुवातीला, म्हणजे धूळ काय असते ते निघून जाते चिंचावरची. आणि आता आपल्या ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचे अर्धा ग्लास. गरम पाणी टाकल्यामुळे काय होते, चिंच आहे ती पटकन भिजते आणि आपली चटणी देखील पटकन तयार होते. एक 5 मिनिट झाकून ठेवल्यानंतर चिंच बघू शकताय हातावरती मॅश होते. इथे चिंच देखील आपली छान भिजली देखील आहे. गरम पाणी टाकल्यामुळे लवकर भिजते. आता इथे मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला चिंच पाण्यासकट टाकायची पूर्ण अशी. इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. एक वाटी चिंच घेतली, त्यासाठी एक वाटी गूळ घेतला. आता इथे मिक्सरचं भांडं झाकण लावून आपल्याला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आता इथे मी बारीक अशी छान अशी पेस्ट करून घेतली. आता मिक्सरच्या भांड्यामधलं सुद्धा जे चिंचेचा कोळ असतो ते निघून जातो मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्यासाठी विसरून घ्यायचं भांडं. आता इथे मी एक चाळणी घेतलेली आहे. त्या चाळणीवरती आपल्याला हा चिंचेचा कोळ आपल्याला गाळून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, ज्या काड्या चिंचेमधल्या असतात किंवा गुळामधले खडे वगैरे असतात ते सर्व निघून जातात. इथे बघू शकताय किती कचरा चिंचेमधला निघलेला आहे आणि गुळामधला, ते सर्व निघून जातं आणि आपल्याला छान असं सॉफ्ट अशी चटणी मिळते. त्याच्याकरता हे आपल्याला गाळून घ्यायचं एक महत्त्वाची स्टेप आहे.
आता ही चिंचाची.
चटणी आपल्याला गॅसवरती ठेवायची आणि मीडियम गॅस ठेवून आपल्याला ह्याला सुरुवातीला अगोदर उकळी काढून घ्यायची या चिंचेच्या चटणीला. तुम्हाला सुरुवातीला आता खूप पातळ वाटते, जसं जसं ही थंड होते तशी तशी घट्ट होते चटणी. आता आपल्याला ह्याला उकळी काढून घेतलेली आहे आपली छान अशी खळखळून अशी, बघू शकताय तुम्ही. आता आपल्याला आणखीन थोडी दाटसर करायची चटणी, त्यासाठी आपल्याला शिजवून घ्यायची थोडीशी चटणी. बघू शकताय अगदी 3 ते 4 मिनिटांत थोडी थोडी दाटसर व्हायला लागलेली आहे चटणी. छान अशी उकळी देखील येत आहे. आता पांढरं मीठ टाकायचं चवीनुसार या चिंचगुळाच्या चटणीमध्ये. आणि इथे मी अर्धा चमचा धने पावडर टाकलेली आहे. धने पावडर टाका, खूप छान फ्लेवर उतरतो या चटणीमध्ये. आणि अर्धा चमचा जिरे पावडर टाकायची, जिरे पावडर टाका.
आणि 1 चमचा आपल्याला इथे काश्मीरी लाल तिखट टाकायचे, 1 ते 1.5 चमचा, कमी जास्त करू शकता लाल तिखटाचं प्रमाण. आता आपल्याला याला मिक्स करून घ्यायचे सर्व. इथे आपण जिन्नस टाकलेले इथे बघू शकता चटणीसुद्धा आपली छान दाटसर तयार झालेली आहे. आता इथे मी घेतलेला आहे अर्धा चमचा काळं मीठ. काळ्या मिठाने काय होतं, छान अशी टेस्ट लागते, चटपटीत चटणी असं आंबट गोड चटणी लागते. काळं मीठ अवश्य टाका. इथे बघू शकता इथे आपली मस्त अशी चटपटीत आंबट गोड अशी चटपटीत चटणी तयार आहे चिंच गुळाची. आता आपण ही काढून घेऊयात एका बाउलमध्ये. मस्त तयार झालेली आहे. ही तुम्ही कुठल्याही चाटसोबत खाऊ शकता, अप्रतिम चवीची लागते, खूप छान लागते ही चटणी. तर इथे आपण लगेच पुदिन्याची चटणी करायला घेऊयात. इथे मी एक 7 ते 8 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, 1 इंचाचा तुकडा आणि काही पुदिन्याचे पाने घेतलेले आहेत, मूठभर असे पुदिन्याचे पाने. इथे मी छोटं मिक्सचं भांडं घेतलेलं आहे चटणी करण्यासाठी. इथे सर्व मी जिन्नस घेतलेले आहे, हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीर आणि 1 इंचाचा तुकडा आणि हिरवी मिरची सर्व आपल्याला जिन्नस ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे या मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता इथे आपली चटणी छान अशी मस्त टेस्ट लागावी याच्याकरता इथे टेस्टी इथे मी घेतलेला आहे 5 चमचे दही टाकलेलं आहे छोट्या चमच्याने, पोहे काय चमच्याने. इथे चवीनुसार आपल्याला आता हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता मी सुरुवातीला पाणी टाकलं नाही, पुन्हा फिरवून घेऊन आणखी एकदा अर्धा वाटी पाणी टाकलं आणि अर्धी वाटी डाळवे टाकलेले आहेत. छान अशी आपल्याला एक संदपणा येतो या चटणीला, याच्याकरता अर्धी वाटी डाळवे टाकायचे. आणि जर दही नसेल तर तुम्ही लिंबू देखील पिळू शकता. आता इथे आपल्याला या बाउलमध्ये काढून घ्यायचे आणि एकीकडे पाणी आणि एकीकडे चटणी देखील तयार झालेली आहे. एकदम अशी मस्त तयार झालेली हिरवी चटणी बघू शकताय, अगदी दाटसर हिरवा कलर सुद्धा छान आलेला आहे चटणीला पुदिन्याच्या, बघू शकताय अगदी मस्त अशी आपली तिखट चटणी तयार झालेली आहे हिरवी चटणी. आता आपण इथे गोड दही बनवायला घेऊयात दही वड्यासाठी. इथे मी अर्धा लिटर दही घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे मी एक पाव कप साखर घेतलेली आहे, पिट्टी साखर. तुम्ही या ठिकाणी मोठी साखर देखील घेऊ शकता, पण मोठी साखर विरघळायला फार वेळ लागतो, त्यासाठी पिट्टी साखर घ्यायची. आणि आपल्याला पाव चमचा मीठ टाकायचे, सेंधव मीठ घेतलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर आता हे आपल्याला या विपरनं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे ह्यानं, किंवा तुम्ही या ठिकाणी पळीने देखील मिक्स करू शकता, खूप छान मिक्स होतं. आणि एकसारखं असं आपल्याला छान ह्याच्यामधल्या गुटळ्या मोडून घ्यायच्यात या दह्यामधल्या, म्हणजे आपलं एक मऊसूत असं आपलं छान असं एकसारखं सॉफ्ट असं आपलं दही तयार होईल. बघू शकताय हे अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला हे दही आहे एक 3 ते 4 मिनिट मिक्स करून घ्यायचं, म्हणजे छान असं आपल्याला सॉफ्ट असं दही मिळतं. बघू शकताय सॉफ्ट असं आलेलं आहे दह्याला. इथे आपलं गोड दहीसुद्धा बनवून तयार आहे. तुम्हाला जर साखरेचं प्रमाण आणखीन घ्यायचं तर आणखीनसुद्धा वाढवू शकता. इथे आपलं गोड दहीसुद्धा बनवून तयार झालेलं आहे. आता हे बाजूला ठेवून देऊयात. मी इथे उडदाची डाळ साधारण 2 कप घेतलेली आहे. ही मी 1 तास अशी भिजत ठेवलेली आहे. 2 कप घेतलेली आहे आणि मुठभर तांदूळ घेतला. मुठभर तांदूळ घातल्यामुळे आपले वडे जे आहेत तेलकट होत नाही, त्यासाठी मुठभर तांदूळ घालायचा. इथे मी डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि डाळीमधलं भरपूर पाणी घातलं आणि ही डाळ आपल्याला 1 तास भिजत ठेवायची किंवा तुम्ही अर्धा ताससुद्धा भिजवत ठेवू शकता आणि लगेच वडे वाटायला घेऊ शकता. इथे मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. डाळ खूप वेळ भिजत ठेवायची नाही, तर इथे मी छोटंसं मिक्सर भांडं घेतलेलं आहे. 1 तासानंतर मस्त डाळसुद्धा फुलून तयार झालेली आहे. आता ही डाळ आपल्याला फुललेली डाळ आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहोत. डाळ वाटत असताना अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करायचा. डाळ घट्टसर बारीक डाळ वाटून घ्यायची. अगदी 2 ते 3 चमचे पाणी टाकलेलं आहे सुरुवातीला आणि पुन्हा 2 ते 3 चमचे पाणी टाकून छान अशी वाटून घेतलेली आहे ही डाळ. तर या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतलेली डाळ आता आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची. भांडं असं उलटं करून बघितलं तर डाळ वाटलेली पडत नाही, इतपत ही डाळ आपल्याला घट्टसं वाटून घ्यायची आहे. अगदी हाताने काढता येईल इतकी आपल्याला घट्टसं वाटून घ्यायची. आता इथे मी 1 ते 1.5 चमचा जिरे टाकलेले आहेत अख्खे. आता इथे मी अद्रक घेतलेलं आहे. अद्रक आपल्याला इथे खिसून टाकायचे. तुम्ही या ठिकाणी पेस्ट देखील करून टाकू शकता किंवा तुम्हाला हिरवी मिरची टाकायची तर हिरवी मिरची बारीकसुद्धा करून टाकू शकता. आता इथे मी घेतलेलं आहे चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ घातल्यानंतर आता आपल्याला ह्याला एकाच डायरेक्शनमध्ये आता हे पीठ आपल्याला वाटून घेतलेलं फेटून घ्यायचे. सुरुवातीला साधारण एक 5 ते 6 मिनिट हे पीठ फेटून घ्यायचे. फेटलं की हे पीठ हलकं फुलकं होतं आणि वडे एकदम हलके फुलके होतात, मऊसूत होतात. तुम्ही रंग बघू शकता, सुरुवातीपेक्षा पांढरा मस्त पीठ फुलल्यासारखं तुम्हाला इथे दिसत असेल. साधारण 5-7 ते 8 मिनिट मी हे पीठ छान फेटून घेतलं. ज्यावेळेस हे तुम्हाला वडे बनवायचे असेल, पीठ व्यवस्थित फेटून झाले की बघा 5 ते 6 मिनिट फेटून घेतलं. आता आपलं पीठ चांगलं फेटलं गेले झालं की नाही ते ओळखण्याची ट्रिक म्हणजे बाउलमध्ये पाणी घ्यायचे आणि हात बुडून घ्यायचा पाण्यामध्ये आणि पीठ टाकलं तर वरच्यावर बघू शकता तुम्ही पीठ टाकायचं आता आणि हा गोळा वरच्यावर तरंगत राहत असेल तर याचा अर्थ आपलं पीठ व्यवस्थित फेटलं गेले. जर वरती जर नाही तरंगला तर तो खाली गेला तर तुमचं पीठ नाही छान फेटलं गेलं याचा अर्थ. हा जर गोळा खाली जर गेला तर याचा अर्थ तुमचं पीठ देखील नाही छान फेटले. त्यासाठी आणखीन एकदा एक 3 ते 4 मिनिट फेटून घ्या. आता इथे मी पीठ देखील छान फेटलं गेलंय, बघू शकताय मस्त पीठ हलकं फुलकं तयार झालं आहे. असं हे पीठ तुमचं तयार व्हायला हवं दही वडे करण्यासाठी. तेल गरम करायला ठेवलंय तर तेल मध्यम गरम असावं वडे सोडताना.
उडदाचं पीठ असल्यामुळे हाताला चिटकतात. वाटीमध्ये पाणी घ्यायचे, पाण्यामध्ये हात बुडवायचे प्रत्येक बॅचला, म्हणजे मग वडा व्यवस्थित सोडता येतो. खूप जास्त मिश्रण हातामध्ये घ्यायचं नाही, म्हणजे त्याचा आकार व्यवस्थित येत नाही जास्त हात घेतल्यानंतर. असा पाण्यात हात बुडवून म्हणजे मग वडा व्यवस्थित सोडला जातो अलगद असा. आता गॅस कमी आचेवर करायचा आणि वडे तळून घ्यायचे. अगदी सोनेरी रंगावर छान असे तळून घ्यायचे. आता हे गोल फिरवत छान असे आपले तळून घ्यायचे आणि खालून हे वडे सोडून घ्यायचे. खाली काही चिटकले वगैरे असतात ते छान असे सोडून घेतले की मस्त असे बघू शकता टमटमी देखील फुगलेले आहेत वडे. तर याला 3 ते 4 मिनिटांनी ही वडे बघा हलके फुलके आतपर्यंत तळले गेलेत. आता याला एका या तेलामधून बाहेर काढून घेऊयात उरलेले सगळे वडे. आता तुम्हाला दुसरी बॅच देखील तळून दाखवते. तेल गरम मध्यम असावं, जास्त मीडियम गॅस किंवा हाय गॅस ठेवायचं नाही आहे. आणि हे मिश्रण आहे ते हातामध्ये थोडंसं घ्यायचं, म्हणजे आकार व्यवस्थित येतो, जास्त घ्यायचं नाही. आणि हे वडे सोडायचे, एक 3 ते 4 मिनिट छान असे तळून घ्यायचे. झाऱ्याने छान असे तेलामधून काढायचे. 3 ते 4 मिनिटांनी हे वडे बघा अगदी सोनेरी कलर छान आहे, हलके फुलके आतपर्यंत तळले गेले. आता हे तेलामधून बाहेर काढू. तर इथे सर्व वडे मी तळून घेतलेले आहेत. आता इथे मी स्टीलच्या बाउलमध्ये पाणी गरम करत ठेवलेलं होतं. हे आता आपल्याला पाणी गरम करत असताना कोमट असावं, जास्त गरम नसावं, कडकडीत असं. आता या बाउलमध्ये काढून घेतलेलं, पातेल्यामधून गरम करून घेतलेलं. चवीनुसार मीठ घालायचे, हिंगाचं वगैरे पाणी टाकणार नाही आहे, मिठामध्येच हे छान हे करून घेणार आहे. आता आपल्याला हे मीठ मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मीठसुद्धा विरघळेल. आता मीठ देखील विरघळलेलं आहे. जे आपण वडे तळून घेतले होते ते आता आपल्याला या पाण्यामध्ये सोडून घ्यायचे. इथे बघा मी इथे पाण्यामध्ये तुम्हाला एक चेक करून दाखवते. बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत टम्म देखील हलका फुलका तयार झालेला आहे. आतमधून बघा अगदी जाळी छान पडलेली आहे, अजिबात कच्चा वगैरे राहिला नाही आतून. बघू शकता वडा इथे वडेसुद्धा आपले छान तळून झाले. आता हे आता आपल्याला वडे आता आपल्याला पाण्यामध्ये टाकून घ्यायचे पूर्णपणे. आता इथे मी पाण्यामधून टाकून घेतलेलं. आता हे वडे आपल्याला असेच ठेवून द्यायचे आहेत या पाण्यामध्ये आणि एक प्लेट ठेवायची, म्हणजे वरती तरंगतात वडे, त्यासाठी हे खाली दबून राहण्यासाठी प्लेट ठेवायची, म्हणजे खाल आतपर्यंत छान असे आपले वडे. आता हे वडे मी अर्धा तास छान असे ठेवले गेले पाण्यात. बघू शकता अगदी टम्म देखील फुगलेले आहेत. आणि हे वडे मी सगळे काढणार नाही आहे. तुम्ही हे फ्रीजमध्ये सुद्धा असाच बाउल पूर्ण ठेवू शकता, ज्यावेळेस तुम्हाला पाहिजे त्यावेळेस तुम्ही. आता हे पाण्यातून अगदी अलगद पिळून काढायचे, खूप जास्त पिळू नका, नाहीतर मग ह्याचा चुरा होईल. आणि तुम्हाला ज्यावेळेस वडे खायला घ्यायचे त्यावेळेसच हे पाणी काढायचं, कारण काय होतं हे वडेसुद्धा छान असे भिजले जातात. तुम्ही या बाउलसुद्धा फ्रीजमध्ये असाच ठेवू शकता. आता आपण वडे सर्व करायला घेऊ.
पहिल्यांदा आपल्याला ह्याच्यामध्ये प्लेटमध्ये वडे ठेवायचे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचे गोड दही. गोड दही घातल्यानंतर थोडीशी चिंचेची चटणी छान अशी चमच्याने टाकायची आणि पुदिना चटणी. तुम्हाला ही चटणी थोडीशी तिखट असते, त्यानुसार तुम्ही टाकू शकता. थोडंसं चाट मसाला आणि थोडंसं मिरची पावडर अगदी चिमूटभर अशी टाकायची. आणि शेवटी म्हणजे शेव बारीक अशी छान अशी मस्त दिसते शेव टाकल्यानंतर. दहीवडे टाका असली तर टाका, नसेल तरी सुद्धा चालेल. आता इथे आपले दहीवडेसुद्धा बनवून झालेले आहेत खाण्यासाठी. बघू शकताय मस्त दिसत आहेत दहीवडे, अगदी परफेक्ट तयार झालेले आहेत. आता बघू शकताय आतमध्ये बघा अगदी छान असे आपण इथे मस्त झटपट दहीवडे तयार केलेले आहेत. इतके मऊ लुसलुशीत तयार झाले आहेत ना, जिभेवर ठेवताच विरघळतात, इतके मस्त तयार झालेले. टेस्टी खूप छान लागतात, थंडगार खूप मस्त थंडावा देतात उन्हाळ्यामध्ये. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हीसुद्धा दहीवडे नक्की करून बघा. अशा छान छान रेसिपीसाठी VaishnaviRecipe चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत ही रेसिपी शेअर करा. बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा. चला तर मस्त जबरदस्त रेसिपीमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.